शांतीसाठी लावायचे की आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत. मग मुलांचे थर वाढायला लागले यार. मुलं 10 थर लावायचा विचार करतात ना, आम्ही का 6 वरती थांबायचं? अरे आम्ही पण इतरांपेक्षा काहीतरी वेगळे आहोत. आम्हाला जर ते तुम्ही 10 लावता तर आम्ही 7 पर्यंत पोहोचणारच. हे आपल्या डोक्यामध्ये असलंच पाहिजे. आणि नुसतं पोहोचणार नाही तर आपण जिद्द ठरवली, तर आपण ठरवलं ना 6 थर लावायचे तेव्हाच आपण 6 लावलो. इथे ठरलं पाहिजे आणि इथे ठरलं की इथून इथून कनेक्शन होतं आणि रिझल्ट येतो. पण ते एकीच्या मनामध्ये नाही ठरलं पाहिजे, प्रत्येकीच्या मनात ठरलं पाहिजे. Because Dahihandi हा सांघिक खेळ आहे, सांघिक उत्सव आहे. सगळ्यात जास्त जर क्वांटिटी कशात असेल तर फक्त आणि फक्त आपल्या दहीहंडीत आहे. संस्कृती जपायला तो दिवसच फक्त सेलिब्रेट करून चालत नाही. संस्कृती जपायला त्या दिवशी आपल्याला 0 ऍक्सिडेंटमध्ये खेळायचं आहे, 0 ऍक्सिडेंटमध्ये थर लावायचे तरच आपण सक्सेस आहोत. प्रत्येकाच्या घरातले वाट बघतायत की माझी मुलगी घरातून बाहेर पडली तशीच माझी मुलगी आली पाहिजे. आपण काय गाळानं घालतो, आम्ही काढलेला पूर्ण इन्शुरन्स 100% फुकट गेला पाहिजे का, म्हणजेच कोणाला लागू.